स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी काँग्रेसची आढावा बैठक. मूर्तिजापूर नगराध्यक्षपद काँग्रेस स्वबळावर लढणार. मूर्तिजापूर तालुक्यातील शासकीय विश्रामगृह येथे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर काँग्रेस पक्षाची महत्त्वपूर्ण आढावा बैठक पार पडली. या बैठकीत शहरातील नगरपरिषद निवडणुकीसंदर्भात काँग्रेस पक्ष नगराध्यक्षपद स्वबळावर लढविण्याचे संकेत देण्यात आले. बैठकीला अकोला जिल्हा ग्रामीण काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष अशोक अमानकर, प्रदेश काँग्रेस कमिटीचे सरचिटणीस अक्षय राऊत, शहर काँग्रेस कमिटी अध्यक्ष सोहेल शेख, काँग्रेस नेते सार्थ श्रीकांत तिडके, प्रदेश सेवादल सरचिटणीस अशोक दुबे, जिल्हा काँग्रेस कमिटी उपाध्यक्ष बंडू डाखोरे यांच्यासह विविध पदाधिकारी उपस्थित होते. बैठकीत नगरपरिषद निवडणुकासंदर्भात आतापर्यंत झालेल्या तयारीचा सविस्तर आढावा घेण्यात आला. शहराध्यक्ष सोहेल शेख यांनी जिल्हाध्यक्षांच्या उपस्थितीत प्रत्येक विभागाची सविस्तर चर्चा करून कार्यकर्त्यांच्या सूचनांचा आढावा घेतला. दरम्यान नगराध्यक्ष पदासाठी अनेक दावेदारांची नावे पुढे येत आहेत. त्यात काँग्रेस नेते सार्थ श्रीकांत तिडके, शबनम सहेर सोहेल शेख, माजी नगरसेवक श्रीकृष्णा गुल्हाने, अशोक दुबे, अनिता तिवारी, माजी नगरसेवक अजहर अली नवाब यांचा समावेश आहे. या बैठकीला अब्दुल कुद्दूस अब्दुल जलील, श्रीकृष्णा गुल्हाने, पद्माकर वासनिक, अब्दुल गनी अजमेरी, तौसिफ खान, नितीन गायकवाड, अनंता पांडे, ॲडव्होकेट भारत जमादार, दुर्गाताई मोहिते, सुनील वानखडे, अब्दुल सागीर, अशफाक खान, मोहम्मद शाजेब, आफताब शेख, पवन कनोजे आदी पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. India news R seven मुख्य संपादक अनवर खान.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.